नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
घागर मोर्चाचं निवेदन देतात ग्रामपंचायतीला जाग. शिवसंग्राम संघटनेच्या निवेदनाची दखल. ग्रामपंचायत हे हेकेखोरपणामुळेच बरेच दिवसापासून पाणी सोडणे बंद असल्या कारणाने जनता त्रस्त झाली होती. म्हणून दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी घागर मोर्चाचे निवेदन दिले असता झोपेचे सोंग घेतलेल्या ग्रामपंचायतनी धाडकन झोपेतून जागे होऊन अखेर आज मराठा वस्तीमध्ये पाणी चालू केले. परंतु अद्यापही दलित वस्तीमध्ये मागासवर्गीयांना पाणी उपलब्ध नाही. झोपेची सोंग घेतलेल्या ग्रामपंचायतला दलित वस्तीच्या पाण्याची दखल घ्यावीच लागेल. जर ग्रामपंचायतने दलित वस्तीमध्ये पाणी सोडण्यास दिरंगाई केली तर घागर मोर्चा हा निश्चितच निघेल. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.